नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांची साथ सोडत चाळीस आमदारांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली. भारतीय जनता पक्ष, अजित पवार आणि शिंदे गट या युतीने, महायुतीने घवघवीत यश मिळवले. मात्र अशावेळी शिंदे गटाला मुख्यमंत्री पदाची अपेक्षा होती, ती मात्र संपुष्टात आली. गृहमंत्री पदाची अपेक्षा तीही संपुष्टात आली आणि अशातच शिंदे गटामध्ये पुन्हा एकदा मंत्रिपदासाठी लॉबिंग, फिल्डिंग जोरदार सुरू झाली. भारतीय जनता पक्षाच्या दबावापुढे अनेक दिग्गजांचे पत्ते कट झालेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात कोण असावा, कोण नसावा याचं वजनसुद्धा भारतीय जनता पक्षाने राखून ठेवलेलं आहे. अशातच शिंदेंचे दिग्गज नेते घरी बसलेले आहेत. त्यामध्ये माजी मंत्री दीपक केसरकर, माजी मंत्री तानाजी सावंत, त्याचबरोबर ती अनेक नवीन चेहऱ्यांना संधी मिळालेली आहे. तर माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनाही घरचा रस्ता दाखवलेला आहे. अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याला शब्द दिला होता, तो शब्द पाळला नाही. शिवसेनेसोबत जाऊन मी चूक केली, आता मला पश्चाताप होतो, अशा शब्दात एकीकडे मंत्रिमंडळाचा शपथविधी सुरू असतानाच नरेंद्र भोंडेकर यांनी राजीनामा स्तर बाहेर काढलं आणि सर्व पदाचा राजीनामा दिला. त्यातच आता नवीन एक आमदार पुढे आलेले आहेत. उद्धव ठाकरेंची साथ सोडली, एकनाथ शिंदे यांची साथ दिली आणि भक्कम बाजूही मांडली, असे आमदार प्रकाश सुर्वे यांनी मात्र बोलताना अनेक बाबीचा उलगडा केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपण साथ दिलेली आहे. नरेंद्र भोंडेकर यांनीही त्याच पद्धतीने म्हटलेलं आहे. त्यातच भोंडेकर यांच्या राजीनाम्यानंतर आज या ठिकाणी प्रकाश सुर्वे यांनी तर बोलताना चक्क आपल्याला त्यांच्या डोळ्यात अश्रू अनावर होताना बघायला मिळाले आहेत. प्रकाश सुर्वे यांनी सांगितलेलं आहे की जर मला संधी दिली असती तर मी संधीचं सोनं केलं असतं. माझं कुठं चुकलं हेच मला बघावं लागेल. एकनाथ शिंदे मला न्याय देतील, पुन्हा मला न्यायाची अपेक्षा आहे. मात्र हे बोलत असताना एकीकडे त्यांचा चेहरा, त्यांची नाराजी आणि डोळ्यातले अश्रू हे खूप बोलके होते. शिवसेना शिंदेगटात जाऊन आपल्याला काय मिळाले याचाही ते विचार या ठिकाणी बोलून दाखवलेले आहेत. यामध्ये भरत गोगावले यांना मंत्रिपद मिळालेले आहे, तर जुन्या चेहऱ्यांना मात्र घरचा रस्ता बघायला मिळालेला आहे. अशाच शिंदे गटातील प्रचंड नाराजीमुळे पुन्हा एकदा शिंदे यामुळेच काय निर्णय घेतात ते बघावं लागेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.